भारतीय जनता पार्टी पनवेल तालुका, संस्कार भारती पनवेल महानगर, संस्कृत भारती पनवेल आणि श्री गुरुकुलम न्यास यांच्या संयुक्त विद्यमाने श्रीमद भगवद्गीता पठण स्पर्धेचे आयोजन करण्यात आल्याची माहिती बुधवारी पनवेलमध्ये आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत देण्यात आली. विशेष म्हणजे प्रथमच अशा स्पर्धेचे आयोजन पनवेलमध्ये करण्यात आले असून अभिनव उपक्रम असलेल्या या स्पर्धेत हजारोंच्या संख्येने नागरिक आणि विद्यार्थी सहभाग घ्यावा असे आवाहन आमदार प्रशांत ठाकूर आणि भाजपचे उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी यांनी यावेळी केले. पनवेल शहरातील विरूपाक्ष मंगल कार्यालयात झालेल्या या पत्रकार परिषदेला भाजपचे उत्तर रायगड जिल्हा सरचिटणीस नितीन पाटील, गुरुकुलम न्यास अध्यक्ष मंजिरी फडके, संस्कार भारतीच्या जुईली चव्हाण, संस्कृत भारतीच्या अनया करंदीकर, सांस्कृतिक सेलचे जिल्हाध्यक्ष अभिषेक पटवर्धन, श्यामनाथ पुंडे, अमोल खेर, चिन्मय समेळ, गणेश जगताप उपस्थित होते. देशाचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पार्टी पनवेल तालुका, संस्कार भारती पनवेल महानगर, संस्कृत भारती पनवेल यांच्या वतीने श्री गुरुकुलम न्यासतर्फे बुधवारी सकाळी श्री विरूपाक्ष मंगल कार्यालय येथे श्रीमद भगवद्गीता पाठ महायज्ञ संपन्न झाले. तसेच एकावेळी दोनशेहून अधिक जणांनी एकत्र येऊन श्रीमद भगवद्गीतेतील सर्व श्लोकांचे लयबद्ध पठण करून गीतेच्या ज्ञानाचा दिव्य अनुभव घेतला. या संस्कारमय कार्यक्रमाच्या अनुषंगाने श्रीमद भगवद्गीता पठण स्पर्धेची घोषणा पत्रकार परिषदेच्या माध्यमातून करण्यात आली. या स्पर्धेसंदर्भात भाजपचे जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी यांनी अधिक माहिती दिली.
श्रीमद भगवद्गीता पठण स्पर्धा ही आपण घेणार आहोत. ती पनवेल तालुका क्षेत्र या पूर्ण पनवेल तालुका क्षेत्र यापुरती यावर्षी आपण मर्यादित ठेवली आहे. कारण ज्या ज्या वेळेला आम्ही बैठकांमध्ये बसलो, चर्चा केली, तर याची व्याप्ती ही पुढच्या वर्षी, त्याच्या पुढच्या वर्षी, असं पुढच्या दहा बारा वर्ष काय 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 आपल्याला करता येईल या संदर्भातलं, मग ती जिल्हा स्तरावर न्यायची की अजून त्याच्यामधलं याच्या पुढे कसे निकष अजून होतील अशी चर्चा करत असताना या वर्षी म्हणून असं ठरवलं की हे पहिलंच वर्ष आहे स्पर्धेचं, तर पहिलं वर्ष तर पनवेल तालुका मर्यादित असं आपण ही स्पर्धा आपण घेणार आहोत. स्पर्धा तुम्हाला पत्रक दिलेलंच आहे की चार गटांमध्ये आपण ही स्पर्धा घेणार आहोत. त्या स्पर्धा जी आहे ही स्पर्धा आपण जी घेणार आहोत ती दुसरी आणि तिसरी हा पहिला गट असणार आहे, सॉरी तिसरी आणि चौथी, तिसरी आणि चौथी हा गट पहिला असणार आहे. त्याचा निकष जो आपण केलेला आहे तो बारावा अध्याय जो आहे त्या बाराव्या अध्यायातले पहिले दहा श्लोक हे त्यांनी म्हणायचे आहे. म्हणजे दुसरी, तिसरी आणि चौथी, सॉरी तिसरी आणि चौथीचा पहिला गट असणार आहे. बाराव्या अध्यायातले एक ते दहा श्लोक हे त्यांनी म्हणणं आपल्याला अपेक्षित आहे. त्यांची ती स्पर्धा पहिल्या गटाची होईल. दुसरा गट जो आहे तो पाचवी, सहावी आणि सातवी यांचा दुसरा गट असणार आहे आणि त्याचा बारावा अध्याय जो आहे, भक्तियुगाचा जो अध्याय आहे तो बारावा अध्याय पूर्णपणे त्यांनी पठण केलं पाहिजे, म्हटलं पाहिजे. त्यामुळे दुसरा जो गट आहे त्याला बारावा अध्याय हा म्हणजे फक्त बारावा अध्याय, बारावा अध्याय हा पूर्णपणे त्यांनी म्हटलं पाहिजे. तिसरा जो गट आहे आठवी, नववी आणि दहावी या गट आहे, त्यांना पंधरावा जो अध्याय आहे हा पंधरावा अध्याय हा पूर्णपणे त्यांनी म्हटलं पाहिजे. आणि त्याचे निकष जे ते निकष मगाशी सांगितले की आपण त्याचंही डिटेलिंग सांगू आम्ही. तर त्याच्यानंतर चौ चौथा जो गट आहे तो चौथा गट हा खुला गट आहे आणि खुला गट जो आहे तो खुला गट आपण पूर्ण पूर्ण संपूर्ण अठरा अध्याय त्याला वयो वयोमर्यादा नाहीये, खुला गट आहे. असा अशा चार गटांमध्ये ती स्पर्धा होणार आहे. हे आज आम्ही घोषणा करतोय. याचा गुगल फॉर्म बनवलेला आहे आणि गुगल फॉर्म जो आहे त्या गुगल फॉर्म आम्ही सगळीकडे तो सगळ्या शाळांमध्ये वगैरे देणार आहोत. हा ते आपण क्यू आर कोड हा सुद्धा केलेला आहे. आपण असं म्हटलंय की पनवेल तालुक्यातलं जे शालेय विद्यार्थी आहेत त्या शालेय विद्यार्थ्यांनी त्यांचं आधार कार्ड असेल, त्यांच्या शाळेचं कार्ड जे आहे ते आपल्याला त्या संदर्भात जोडलं पाहिजे. त्या सगळ्यांची माहिती त्या गुगल फॉर्म मध्ये आहे. दोन फेऱ्या ह्या आपण घेणार आहोत, कारण ही स्पर्धा ही पनवेल तालुक्याची स्पर्धा आहे, त्याच्या आपण दोन फेऱ्या करणार आहोत, एक प्राथमिक फेरी आणि अंतिम फेरी. प्राथमिक फेरीमध्ये आपण सात केंद्र आता सध्या म्हटलेली आहे, त्याच्यामध्ये पनवेल शहर, नवीन पनवेल, कळंबोली, खारघर, कामोठे, नेरा आणि उलवा असे आपण हे केंद्र केलेले आहे. पण पंधरा ऑक्टोबर पर्यंत या स्पर्धांची नोंदणी ही आपण करून घेणार आहोत. आणि आजपासून पंधरा ऑक्टोबर पर्यंत जेवढी नोंदणी होईल त्याच्यानुसार ज्या केंद्रातून आपल्याला समजा जास्ती नोंदणी झाली तर आपण या सातशे आठ केंद्र सुद्धा आपण करणार आहोत. त्याच्यामुळे आपण किती नोंदणी होते त्यानुसार केंद्रांची संख्या सुद्धा वाढवायची असेल तर ती आम्ही वाढवणार आहोत. त्याच्यामुळे जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना आणि खुल्या गटामध्ये सुद्धा आपण त्यांना असं गुगल फॉर्म मध्ये म्हटलंय की तुम्हाला कुठला केंद्र हे जवळ पडणार आहे त्याचंही त्याच्यामध्ये तुम्ही नोंद करा. आणि मग त्यानुसार समजा एका ठिकाणावर खूप गर्दी झाली, कारण शेवटी श्लोक म्हणायचे त्याला वेळ जाणार आहे, एवढ्या स्पर्धक जे आहेत एवढ्या स्पर्धकांचा वेळ असं करून किती स्पर्धक त्या दिवशी एका दिवशी होतील असा सगळाच जो विषय आहे तो एकूण स्पर्धकांची नोंदणी किती होती त्याच्यावर आपण हे करणार आहोत. प्रत्येक गटाला जे अंतिम फेरी जी आहे त्या अंतिम फेरीमध्ये आपण प्रत्येक गटाला बक्षीस देणार आहोत. म्हणजे प्राथमिक फेरीत आपण बक्षीस नाही, प्राथमिक फेरीमध्ये जे येतील निवडले जातील त्यांचा सहभाग हा अंतिम फेरीमध्ये असेल आणि अंतिम फेरीमध्ये आपण त्यांना बक्षीस देणार आहोत. बक्षिसांची रक्कम ही जी आहे ती सुद्धा खुल्या गटाला आपण पहिल्या क्रमांक जे आहे तर एकवीस हजार त्याचं बक्षीस आहे, द्वितीय अठरा हजार, तृतीय पंधरा हजार. नंतर जो तिसरा गट आहे म्हणजे वय वर्ष इयत्ता आठवी ते दहावी त्यांना पंधरा हजार, अकरा हजार आणि आठ हजार. इयत्ता पाचवी, सहावी, सातवीचा जो गट आहे त्याला अकरा हजार, आठ हजार आणि पाच हजार. आणि तिसरी आणि चौथीचा जो गट आहे त्याला पाच हजार, तीन हजार आणि दोन हजार असे आपण बक्षीस रक्कम त्यांना देणार आहोत. त्याचबरोबर त्यांना सगळ्यांना सहभाग प्रमाणपत्र हे सुद्धा आपण त्याचा आपण देणार आहोत. त्याच्यामुळे ही स्पर्धा जी आहे या स्पर्धेचं आपण जी स्पर्धक काही नो नाव नोंदणी करतील आणि कोणी जर मागणी केली तर आपण त्याला पीडीएफ किंवा ऑडिओ सुद्धा त्या श्लोकांचे आपण देणार किंवा त्यांचा उच्चार जे आहे ते उच्चार अधिकाधिक स्पष्ट व्हावे, त्यांना त्याची माहिती व्हावी याच्यासाठी सुद्धा आमच्याकडे त्यांनी मागणी केली तर आम्ही त्यांना तीही उपलब्ध करून देणार आहोत. आणि ही स्पर्धा पूर्णपणे विनामूल्य अशी ही स्पर्धा असणार आहे. त्याच्यामुळे या स्पर्धेचं घोषणा करण्यासाठी म्हणून आज सगळ्या तुम्हाला बोलवलंय. त्याच्यामुळे आज श्रीमद भगवद गीता पठण स्पर्धा भारतीय जनता पार्टी, संस्कार भारती, संस्कृत भारती आणि श्री गुरुकुलम न्यास यांच्या मार्फत ही पनवेल तालुक्यात मर्यादित ही आपण स्पर्धेचं आज आम्ही घोषणा केलेली आहे. आजपासून पंधरा ऑक्टोबर पर्यंत ज्याला ज्याला या स्पर्धेमध्ये भाग घ्यायचा आहे त्यांनी नाव नोंदवायचं आहे. सगळ्या ज्या पनवेल तालुक्यातल्या सगळ्या शाळा आहेत या सगळ्या शाळांमध्ये आम्ही संपर्क करणार आहोत, शाळांना सुद्धा सांगणार आहोत आणि शाळांच्या मार्फत सुद्धा या सगळ्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती जाईल. आम्ही सोशल मीडिया असतील, वेगळे बॅनर असतील, या सगळ्याच माध्यमातून आम्ही जास्तीत जास्त स्पर्धकांपर्यंत, मुलांपर्यंत आणि सगळ्या नागरिकांपर्यंत आम्ही पोहोचणार आहोत.